नेते SandeepDeshpande सध्या बोलतायत, थेट जाऊयात.
दुसरी कशाची प्रतिक्रिया?
तुम्ही ट्विट केलं होतं की सुरुवात ठाकरे गटाने केलेली आहे, शेवट तुम्ही करणार, ती रिॲक्शन?
बघा, असं आहे, क्रियेला प्रतिक्रिया होत असते. पुन्हा जर क्रिया घडली तर पुन्हा प्रतिक्रिया घडेल. हे कुठेतरी थांबवायचं की नाही थांबवायचं आहे याचा विचार उबाठाने करायचा. उगीच आमच्या अंगावर नाही यायचं. तुम्ही तुमच्या गोष्टी करा, आम्ही आमच्या गोष्टी करताय. आमच्या अंगावर आलं तर शिंगावर घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मग हा संघर्ष असा सुरू राहणार?
त्यांनी जर पुन्हा क्रिया केली तर पुन्हा प्रतिक्रिया होईल. ही कालच्या क्रियेची प्रतिक्रिया होती. पुन्हा जर त्यांना क्रिया करायची असेल तर त्यांनी करावी, प्रतिक्रिया उमटणार.
राज ठाकरेंनी आज पत्रकार परिषद घेतली होती, त्यामध्ये ते म्हणाले होते की माझ्या नादाला लागू नका.
मुळात असं आहे, आज संजय राऊत एवढा खोटारडा माणूस आहे, सकाळी काय बोलले की नाही ते आमचं काय आमचं काय, तुमचा जिल्हा प्रमुख आहे आणि एवढं खोटं बोलतं की आमचं काय संबंध नाही त्याचा शिवसेनेशी. तिथे पण तुम्ही धाराशिवला तुमचा कार्यकर्ता पाठवलात का? आम्हाला मूर्ख समजलात काय? मग तुम्ही म-, मराठा आंदोलनाच्या बुरख्याआड धरून तुमच्या लोकांना पाठवणार आम्हाला बदनाम करण्यासाठी, आणि आम्ही काय हातावर हात धरून बसायचे? असेल हिंमत तर म्हणा की आमचे लोक होते. हे म्हणजे हिजबुल्ला सारखं झालं, अटॅक करायचं आणि पळून जायचं.
ठीक ठीक. हे होते SandeepDeshpande, त्यांनी ठाण्यामध्ये जो राडा झालेला आहे त्यावरती आपली प्रतिक्रिया जी आहे ती व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह मी देवेंद्र कोलटकर, N D T V Marathi, Mumbai.